नमस्कार मित्रांनो, आपण सर्व शाळेत गेलो आहोत, अभ्यास केला आहे आणि परीक्षाही दिल्या आहेत. पण तुम्हाला कधी असं वाटलंय का की आपली शिक्षण पद्धती काही गोष्टींमध्ये कमी पडते? आपल्याला जे शिकवलं जातं ते खरंच आपल्या भविष्यात उपयोगी पडते का? कधी कधी आपल्याला असं वाटतं की हे आम्हाला शिकवलं असते तर आज आयुष्य फार सोपं झालं असतं. शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट फक्त पुस्तकी ज्ञान मिळवणं का असावं? काही गोष्टी ज्या आपल्या जीवनाशी थेट जोडलेल्या आहेत त्या शिकवण्याचं महत्त्व किती आहे? आणि याच मुद्द्यांवर विचार करत असताना आपल्याला शिक्षण प्रणाली कशी अधिक प्रभावी आणि उपयोगी होऊ शकते यावर चर्चा करणे फार महत्त्वाचं आहे. एक संशोधनानुसार सत्तर टक्के विद्यार्थ्यांच्या मते त्यांना त्यांच्या आयुष्यात शालेय शिक्षणाचा खूप कमी उपयोग झाला. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, शिक्षण हा एक असा रस्ता आहे ज्यावर अनेक वळणं असतात. आपल्याला त्यावर अधिक चांगला मार्ग कसा मिळवता येईल, आपली खरे मूल्य आणि कौशल्य कशी विकसित केली जाऊ शकतात, हेच आज आपण समजून घ्यायचे आहे. तुम्हाला आठवतंय का, आपण लहान असताना किती प्रश्न विचारायचो? प्रत्येक गोष्टीमागे का, कसं, कुठे असे प्रश्न असायचे. पण हळूहळू आपण प्रश्न विचारणं कमी केलं. कुठेतरी आपल्या मनात भीती निर्माण झाली की आपले प्रश्न चुकीचे असतील, लोक आपल्याला मूर्ख समजतील. पण मित्रांनो, प्रश्न विचारणं ही आपल्या प्रगतीची पहिली पायरी आहे. गुरुकालीन शिक्षण पद्धतीत गुरु आणि शिष्य एकमेकांसोबत खूप वेळ घालवायचे. गुरु शिष्याला केवळ शालेय विषय नाही तर जीवनातील महत्त्वाचे धडेही शिकवायचे. शिष्याला नैतिक मूल्ये, समज आणि संस्कृती यांची महत्त्वाची शिकवण दिली जात होती. यामध्ये शारीरिक आणि मानसिक विकास तसेच शिष्टाचार आणि समाजसेवा यावर देखील भर दिला जात होता. गुरु शिष्याला शिकवत असताना तो फक्त पाठ्यपुस्तकांचे ज्ञान देत नव्हता, तर त्याच्या विचारशक्तीला चालना देण्यासाठी त्याच्याशी संवाद साधत होता. या पद्धतीत शिष्याला प्रश्न विचारायचं आणि स्वतः विचार करून उत्तर मिळवण्याची शिकवण दिली जात होती. आपल्यालाही आपल्या आतल्या कुतूहलाचा शोध घ्यायला हवा. आपल्याला जे जाणून घ्यायचं आहे ते शोधायला हवं, स्वतःहून अभ्यास करायला हवा. शिष्याला केवळ शिक्षण देण्यावरच लक्ष न ठेवता त्याच्या सर्वांगीण विकासावर जोर दिला जात होता. त्याला शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त ठेवण्यासाठी खेळ, योग आणि शारीरिक व्यायाम देखील शिकवले जात होते. त्याचप्रमाणे मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी ध्यान, तत्वज्ञान आणि शास्त्र यांचं महत्त्व सांगितलं जात होतं. गुरु शिष्याला जीवनाच्या खऱ्या अर्थाची शिकवण देत होता. आता आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करूयात जे आपल्या शिक्षण पद्धतीला सुधारण्यासाठी मदत करू शकतात. भारतीय शिक्षण पद्धतीत अनेक गोष्टी सुधारल्या पाहिजेत. शाळांमध्ये रटाळ अभ्यासाची पद्धत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना विषय समजून घेण्यापेक्षा फक्त पाठांतर करावं लागतं. विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेत चांगले मार्क्स मिळवण्याचा दबाव दिला जातो, पण जीवनात खरी शिकवण म्हणजे त्याच्या अनुभवातून शिकणं. उदाहरण म्हणून जर इतिहासाच्या शिकवणीमध्ये फक्त घटना आणि तारखा शिकवली जातात, तर विद्यार्थ्यांना त्या घटनांच्या आजच्या जीवनावर असलेल्या प्रभावांची जाण कमी पडते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्जनशीलतेचा अभाव. आजच्या शिक्षण पद्धतीत मुलांना नवीन विचार मांडण्याची, त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव देण्याची संधी फार कमी आहे. कला, संगीत किंवा इतर सर्जनशील क्षेत्रात आवड असलेल्या विद्यार्थ्यांना त्याचा विकास करण्याची संधी मिळत नाही. त्याऐवजी मुलांना फक्त रटाळ अभ्यास आणि पुस्तकी ज्ञानावर भर दिला जातो. याबद्दल आपल्याला विचार करायला हवं की आपली शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी योग्य आहे का? आणि करिअरच्या संधींवर विचार केल्यास आपल्या शिक्षण पद्धतीत केवळ काही विशिष्ट क्षेत्रांवरच लक्ष दिलं जातं.
डॉक्टर, इंजिनियर किंवा सरकारी नोकरी हीच मुख्य धारा असते. पण प्रत्येक मुलाची आवड आणि क्षमता वेगळी असते. त्यांना आपल्या स्वप्नांच्या दिशेने मार्गदर्शन मिळवायला हवं. गायक, लेखक, खेळाडू किंवा इतर कुठल्या करिअर क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्यांना त्यासाठी योग्य दिशा देणं महत्त्वाचं आहे. यासोबतच जीवन मूल्यांची शिकवण देखील खूप महत्त्वाची आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकाचे ज्ञान शिकवले जाते, पण जीवनात जी मूल्यं आवश्यक आहेत ती शिकवली जात नाहीत. आदर, जबाबदारी, सहकार्य आणि संकटांवर मात करण्याच्या कौशल्यांचा अभ्यास जीवनासाठी फार महत्त्वाचा आहे. तुम्ही कधी ठरवलं का की आपल्या शिक्षण पद्धतीत बदल घडवायला हवा? चला, विचार बदलूया आणि स्वतःपासून एक नवीन सुरुवात करूया. जर तुम्हाला हे विचार आवडले असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.